रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. चैत्र शुद्ध प्रतिपदेला नववर्षाची सुरुवात होते. या दिवशी आपण गुढीपाडवा हा सण साजरा करत असतो. उद्या रविवार तीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी गुढीपाडवा मोठ्या उत्साहाने आनंदाने साजरा केला जाईल. हिंदू कालगणनेनुसार हा वर्षातील पहिला दिवस मानला जातो. या महिन्यापासून वसंत ऋतूला देखील सुरुवात होते, त्यामुळे सारी सृष्टी आनंदित होते. वसंत ऋतू आपले सारे वैभव अगदी मुक्त हस्ताने सृष्टीवर उधळत असतो. अशा प्रसन्न आल्हाददायक वातावरणात आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होते. घरांघरांवर गुढ्या उभारून तोरणे लावून आपण उत्साहामध्ये नवीन वर्षाचे स्वागत करत असतो. त्याच्या या पहिल्या सणाला गुढीपाडव्याला किंवा वर्षप्रतिपदा असं म्हटलं तरी चालेल. नवीन वर्षात तुम्हाला सुखाने समाधानाने जगता यावे यासाठी काही गोष्टींची आवर्जून खबरदारी आपल्याला घ्यावी लागते. पाडव्यापासून सुरू होणाऱ्या नवीन वर्षात घरातील काही गोष्टी अजिबात कोणालाही द्यायच्या नसतात. या वस्तूंबरोबर आपलं भाग्य देखील जोडलेलं असतं, तेव्हा या गोष्टी इतरांना देऊन तुम्ही तुमचं भाग्य देखील त्यांना देत असता. असं केल्याने तुमच्या घरामध्ये ताणतणाव वाढतो आणि घरामध्ये क्लेश निर्माण होतात. तेव्हा कोणत्या आहेत त्या गोष्टी ज्या प गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही कोणाला देऊ नये याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, ज्यामुळे जेव्हा कधीही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. याच दिवशी ब्रह्मदेवाने देखील ब्रह्मांडाची निर्मिती केली. तसेच या दिवशी विजयाचं प्रतीक म्हणून देखील गुढीपाडवा साजरा केला जातो. याच दिवसापासून ब्रह्मांच्या प्रयत्नाने न्याय आणि सत्याचा योग सुरू योग सुरू झाल्याचं देखील सांगितलं जातं. या दिवशी ब्रह्मदेवांची पूजा केली जाते. घराघरामध्ये ब्रह्मदेवांचा ध्वज फडकवला जातो. जेव्हा राम सीता चौदा वर्षाचा वनवास भोगून अयोध्येमध्ये आले तर तोच हा दिवस गुढीपाडवा म्हणून देखील साजरा केला जातो. तर हा विजयाचा ध्वज म्हणून देखील उभारला जातो. गुढीपाडवा हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक पूर्ण शुभ मुहूर्त असतो. या दिवशी नवीन कामाची सुरुवात केली जाते, नवीन व्यवसायाची सुरुवात केली जाते, नवीन घर बांधायचं असेल किंवा नवीन घर खरेदी करायचं असेल, महागड्या वस्तू किंवा नवीन गाडी खरेदी करायची असेल तर गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती ती केली जाते. आणि यासोबतच या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्याला देखील अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. परंतु गुढीपाडव्याच्या दिवशी काही चुका आपल्याला करायच्या नाहीत, कारण की या चुका जर आपण केल्या तर आपल्याला त्याचे परिणाम हे भोगावे लागतात. आपल्या कुटुंबावरती वारंवार संकटे येतात, घरामध्ये ताणतणाव वाढतो, क्लेश वाढतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. तर त्यासाठी त्या कोणत्या वस्तू आहेत जे एक एक करून आपण जाणून घेणार आहोत.
सगळ्यात आधी आपण गुढीपाडव्याच्या दिवशी एक गोष्ट करायची आहे, तर ती म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला गुढी उभारत आपण असतो, त्यामुळे नववर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला घरामध्ये मिठाई आणायची आहे आणि त्याचा प्रसाद तुम्हाला देवापुढे ठेवायचा आहे किंवा तुम्ही श्रीखंडपुरीचा प्रसाद करू शकता किंवा पुरणपोळीचा देखील नैवेद्य करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला नैवेद्य गुढीला दाखवल्यानंतर घरातील सर्वांनी हा जो नैवेद्य आहे प्रसाद म्हणून सगळ्यांनी ग्रहण करायचा आहे. त्यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीत, कारण की काळा रंग जो आहे तर ते कोणत्याही शुभकार्यामध्ये घातला जात नाही. आपण या रंगाऐवजी तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करू शकता, कारण की लाल आणि पिवळ्या रंगाचं वस्त्र जे आहे तर ते अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे नवीन वर्षाची सुरुवात जी आहे तर ती करण्यासाठी तुम्ही या रंगाचे वस्त्र कपडे परिधान करायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये लख प्रकाश असावा, घरातील पडदे किंवा खिडक्या लावलेल्या नसाव्यात. घरामध्ये अंधार पडलेला असेल तर तुम्ही खिडक्या पडदे उघडे ठेवायचे आहेत. अंधार पडणाऱ्या खोलीत तुम्ही लाईट लावून ठेवायचे आहे, कारण की आपल्या घरामध्ये जी काही नवीन वर्षाची सकारात्मकता आहे तर ती या दिवशी घरामध्ये यावी आणि लख प्रकाश घरामध्ये असावा. त्यासाठी घरामध्ये नक्कीच आपल्या सकारात्मकता वास करत असते, त्यासाठी या दिवशी आपल्याला घराची खिडकी दरवाजे उघडे ठेवायचे आहेत. तसेच आपल्या पर्समध्ये किंवा मिस्टरांच्या पॉकेटमध्ये आपल्याला काही नोटा ठेवायच्या आहेत. काही नवीन नोटा तुम्ही या दिवशी पर्समध्ये ठेवू शकता. तर बघा, कधीही पर्स किंवा पॉकेट रिकामे ठेवणं अतिशय चुकीचं आहे, ते अतिशय अशुभ मानलं जातं, कारण की गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला तुमच्या पर्समध्ये म्हणा किंवा मिस्टरांच्या पॉकेटमध्ये म्हणा नवीन करकरीत नोटा ठेवायच्या आहेत किंवा काही नोटा तुम्हाला ठेवायच्या आहेत. असे केल्यामुळे लक्ष्मी माता जी आहे ती आपल्या घराकडे आकर्षित होत असते, पैसाला पैसा खेचत असतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये पैशाची कधीही कमतरता भासत नाही. त्यामुळे आपण जिथे कुठे पैसा ठेवतो तर ते लक्ष्मी ठेवतो तिथे असे पाकिट किंवा पर्स असेल ते कधीही रिकामी ठेवणं अशुभ मानलं जातं. आपल्या घरातील तिजोरी जी आहे, आपल्या घरातील कपाटाची दारं जी आहे तर ती बऱ्याचदा आपल्याकडून उघडीच ठेवली जातात. असं केल्यामुळे आपल्या कपाटामध्ये असलेली लक्ष्मी जी आहे तर ती बाहेर निघून जात असते. त्यामुळे या दिवशी आपल्याला चुकूनही आपल्या घरातील कपाटाची दारं जी आहे तर ती उघडी ठेवायची नाहीत, तिजोरीला व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काही गोष्टी चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. तर आज गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही या गोष्टी चुकूनही कोणाला देऊ नका. त्यातली पहिली वस्तू म्हणजे या दिवशी तुम्हाला नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी दही कोणालाही द्यायचं नाही. तुमच्या जवळची एखादी व्यक्ती असेल किंवा तुमचे शेजारी पाजारी असतील किंवा तुमची मैत्रीण असेल किंवा नातेवाईक असतील, तुमच्या घराजवळ असतील किंवा त्यांनी तुमच्या तुम्हाला जर दही या दिवशी मागितलं तर नक्कीच तुम्ही या दिवशी त्यांना दही द्यायचं नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी दही दिल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली जी काही लक्ष्मी आहे तर ती तुम्ही बाहेर घालवत आहात असं त्याचं म्हणणं होतं. घरामध्ये सुखसमृद्धी नष्ट होते, कारण की या दह्याला देवी लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. बघा, पूर्वीपासून दही जे आहे तर ते संध्याकाळच्या वेळेस कोणालाही दिलं जात नाही, त्यासाठी तुम्ही या दिवशी दही कोणाला चुकून देखील देऊ नका. गुढीपाडव्याच्या दिवशी जर तुम्ही तुम्हाला कोणाला अजून एक वस्तू द्यायची नाही तर ती म्हणजे मीठ. तर बघा, मीठ ही अशी वस्तू आहे की ती उसणं कधी कोणाला देऊ नये. आपल्या घरातील मीठ हे लक्ष्मी स्वरूप असतं. ज्यावेळेस आपण मीठ कोणालाही देतो त्यावेळेस आपल्या घरातील लक्ष्मी जी आहे तर ती निघून जात असते. आपल्याला अनेक आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. तर बघा, आपण आपल्या घरातली शेजारची असतील किंवा एखादी व्यक्ती असेल, आपल्याकडे जर मीठ मागायला आली तर तुम्ही नक्कीच ते मीठ त्यांना द्यायचं नाही. कारण की असं करून असं जर आपण केलं तर कोणतीही गोष्ट मागितल्यानंतर आपण सहज देतो, परंतु अशा काही वस्तू आहेत त्या आपल्या लक्ष्मीच्या स्वरूपाच्या आहेत, आपल्या घराच्या सुखसमृद्धीशी संबंधित आहेत, त्यामुळे ह्या गोष्टी इतरांना तुम्ही देऊ नये. त्यानंतरची वस्तू आपल्याला चुकूनही गुढीपाडव्याच्या दिवशी कोणाला द्यायची नाही तर ती म्हणजे धने. धने हे जे आहे तर ते आपल्या घरातील धना स्वरूपात असतात. ज्यावेळेस आपण धने कोणालाही देतो त्यावेळेस आपल्या घरातून लक्ष्मी ही काढता पाय घेत असते. धने दिल्यामुळे आपलं धन जे आहे तर ते निघून जात असतं. त्यामुळे तुम्हाला घरातले अख्खे धने कधीही कोणाला द्यायचे नाहीत. तर बघा, धनत्रयोदशीच्या दिवशीसुद्धा सोनं चांदी खरेदी केलं नाही तरी आपण मुठभर का होईना आपण धने खरेदी करत असतो. असं म्हटलं जातं की त्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी होते. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी कोणाला चुकून देखील आपण धने द्यायची नाहीत. त्यानंतरची वस्तू म्हणजे हळद. हळद जी आहे ती नकारात्मकतेला आपल्या घरामध्ये प्रवेश करून देत नाही. सोबतच हळद जी आहे तर ती घरामध्ये लक्ष्मीला खेचून आणते. त्यामुळे आपल्या घरातील हळद कोणालाही चुकूनही देऊ नये. यानंतर आपल्या घरामध्ये खूप प्रयत्न करून देखील यश मिळत नसेल, सुख मिळत नसेल, समृद्धी येत नसेल, कष्ट करताय, मेहनत करताय तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल तर यासाठी आपल्याला आपल्या घरातील तांदूळ जे आहे तर ते गुढीपाडव्याच्या दिवशी कोणालाही द्यायचे नाहीत. आपण वेगवेगळे उपाय किंवा टोटके करतो, त्यासाठी तांदूळ देखील वापरतो. त्यामुळे आपल्या घरातील तांदूळ किंवा अक्षदा ज्या आहेत तर त्या गुढीपाडव्याच्या दिवशी कोणालाही देऊ नये. त्यामुळे घरातील समृद्धी जी आहे तर ती निघून जाते. कारण की तांदूळ जे आहे तर ते लक्ष्मी मातेचं साक्षात स्वरूप आहे. तांदूळ जे आहे तर ते समृद्धीचं प्रतीक देखील मानलं जातं. यानंतरची एक वस्तू आपल्याला कुणीही कोणाला द्यायची नाही तर ती म्हणजे एक रुपयेचा सिक्का. तर बघा, जे काही नोटा आहे तर ती लक्ष्मी स्वरूप असतातच, परंतु जो काही एक रुपयेचा सिक्का आहे तर तो लक्ष्मी स्वरूप मानला जातो. त्यासाठी तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी हा सिक्का कधीही कोणाला देऊ नका. कारण की आपण जर काही खरेदी करण्यासाठी एखादी वस्तू आणली किंवा आपण दुकानामध्ये खरेदी करायला गेल्यानंतर तुम्ही नोटा देऊ शकता, परंतु एक रुपयाचा जो सिक्का असतो तर तो तुम्हाला लक्ष्मी स्वरूप असतो. त्यासाठी या दिवशी आजच्या दिवशी तुम्हाला चुकून देखील एक रुपयाचा सिक्का कोणाला द्यायचा नाही, कारण की त्यामुळे आपल्या घरातील धनसमृद्धी लक्ष्मी घरातून निघून जाते असं देखील म्हटलं जातं. तर या गोष्टी ज्या काही आहेत तर त्या गुढीपाडव्याच्या दिवशी कोणालाही देऊ नयेत.